ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्यात मोठी बातमी. राज्यात अजितदादांनी गेम फिरवला, काँग्रेसला सर्वात मोठा हादरा. हजारो कार्यकर्त्यांसह बड्या नेत्या, महिला नेत्या करणार राष्ट्रवादीत प्रवेश. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीला धक्क्यावर धक्के बसत आहेत. अनेक दिग्गज नेत्यांनी महाविकास आघाडीची साथ सोडली असून महायुतीमध्ये प्रवेश केला. सध्या शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तीनही पक्षात जोरदार इनकमिंग सुरू असल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी शिवसेना शिंदे गट आणि भाजपात प्रवेश केला, तर दुसरीकडे आता राष्ट्रवादी अजित पवार गटात देखील काँग्रेसला मोठा धक्का दिला. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार. या निवडणुकीपूर्वीच काँग्रेसला मोठा धक्का बसला. काँग्रेसच्या प्र प्रदेश उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे यांनी दोन महिन्यापूर्वी दोन दिवसांपूर्वी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्या आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचं समोर आलं. वीस ते पंचवीस हजार कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती प्रतिभा शिंदे यांनी दिली. नेमकं काय म्हणाल्या शिंदे पाहूयात. ज्या आशा आणि अपेक्षा घेऊन काँग्रेसमध्ये गेले होते त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचं प्रतिभा शिंदे यांनी सांगितलं. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की जळगाव जिल्ह्यात बैठकांना बोलावलं जात नव्हतं, पद असून काम करू दिलं जात नसल्यानं जिल्हा नव्हे तर राज्य पातळीवर नाराजी होती. मला पक्षात घेऊन पद दिलं, काम करण्याची संधी दिली, याबद्दल मी राहुल गांधी यांचे आभार मानते. सतरा ऑगस्ट रोजी जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये वीस हजारांपेक्षा जास्त कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे, असं यावेळी शिंदे यांनी म्हटलं. दरम्यान काम करण्यासाठी पदाची आवश्यकता असते, त्यामुळे राष्ट्रवादीत पद मिळावं ही अपेक्षाही यावेळी प्रतिभा शिंदे यांनी व्यक्त केली. अजितदादांनी तसा आपल्याला शब्द दिल्याचं यावेळी प्रतिभा शिंदे यांनी म्हटलं आहे. हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जात आहे. आता नेमकं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.